हसून पाकळ्या क्षणी फुले शहा.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो जबरदस्त केला आहे CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये. तर टेलिग्रामवरती CapCutचं ॲप्लिकेशन दिलेलं आहे, ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि आजचा व्हिडिओ आहे तो मुलींसाठी असणार आहे, त्यांच्या मैत्रिणीसाठी असणार आहे. ओके, व्हिडिओ तुमच्यासाठी खास झाला आहे काही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. ओके, आणि जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे. सर्वांनी मित्रांनो लाईक आणि कमेंट करायचं आहे. ओके, कारण का तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आता. ओके, सर्वांनी कमेंट करायचं आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करून टाकायचं आहे चॅनलवरती आला असेल तर. आता रेग्युलर या चॅनलवरती देखील मी काम करणार आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, मी टेलिग्रामवरती एक बीटमार्कचा व्हिडिओ दिला असणार आहे, तो इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून त्या ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे मी आता ब्लर वगैरे दाखवलं असणार आहे, इथं बघून घ्या तुम्ही बीटमार्क. आता थोडं बॅक अशा प्रकारे येणार आहे, काय अडचण नाही. ओके, तर इथे मी घेतल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं आहे, जसं मी तुम्हाला बीट ॲड करून दिलं आहे ते बीट इथं ॲड करून घ्यायचे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, एक्सपोर्ट ऑडिओ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं मी बघा इथं अशा प्रकारे घेत आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. सॉन्गवरती क्लिक केले तुम्हाला बीट अशा प्रकारे ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला एक नंबरवरती यायचं आहे. जसं इथे बीट चेंज होणार तसं तुम्ही इथे काय करायचं आहे बघू शकता. आता मी इथं बघा, इथं बघू शकता इथं चेंज झालेलं आहे. ओके, तर आपण थोडं पुढे येऊया आणखीन. इथे ॲड बीटवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्या बीट लागून जाईल. ओके, तर तुम्हाला अशा प्रकारे बघू शकता. तर इथं मी अशा प्रकारे एकदम सोपं पण आहे, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्या, कारण का सपोर्टची खूप गरज आहे तुमची मला. ओके, तर इथं बघू शकता मी फक्त 5च बीट आहे, लय पण नाही, 5च बीट द्यायचे आहेत. ओके, 5 बीट झाले आहेत, बघू शकता बीट दिलेले आहेत. ओके, तर इथं काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. जे तुमच्या मैत्रिणीचे फोटोवर असेल ते सेट करून घ्यायचे आहेत. आता जे माझ्याकडे फोटो आहेत ते मी इथं सेट करून घेतो, बघू शकता. तर इथं मी जे फोटो माझ्याकडे असतील ते मी इथं तुम्हाला ब्लर वगैरे दाखवलं असेल काय अडचण नाही. तर मी इथं जे माझ्यापाशी फोटो असतील तर ते मी इथं सेट करून घेतो. इथं सेट केल्यानंतर बघू शकता हा बीट मार्कचा व्हिडिओ आहे तो डिलीट करायचा. डिलीट केल्यानंतर आपला जो फोटो असेल इथं सेट करून घ्यायचा आहे. आणि इथं आपली पहिली बीट आहे ते बीटपाशी अशा प्रकारे इथे यायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे. थोडं झूम करूया. ओके, अशा प्रकारे आपण फोटो सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर आणखीन थोडा, तर इथं बघू शकता.
तर आपण इथं अशा प्रकारे झूम प्रॉपर करायचा. ओके, केल्यानंतर मी बघू शकता इथं. तर आता मी हा लास्टला हा फोटो डिलीट करेन. ओके, तर हा आपल्याला हा यूज सॉरी आपण रिप्लेस करून घेऊया, फोटो कमी पडलेले आहेत आपले. तर मी तुम्हाला रिप्लेस बघू शकता कसं करायचं आहे. तर रिप्लेसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केलं तर आता मी हा फॉर एक्झाम्पल आता मी हा यूज करतो. ओके, तर केल्यानंतर आता बघा, आता तुम्हाला 2 नंबरवरती यायचं आहे. 2 नंबरवरती इथं आल्यानंतर तर आपण PNG नंतर ॲड करूया. सर्वात आधी बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला एक VPN download करून घ्यायचं. सिंगापूर सर्व्हर जो आहे हा VPN तो डाउनलोड करून घ्यायचा आणि कनेक्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी VPN connect करून घेतला आणि करता येत नसेल तर मला व्हिडिओ म्हणजे कमेंट करा, सर आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया, टेलिग्रामवरती वगैरे अपलोड करून देऊया. ओके, तर तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही यूज करत असाल तर मी ते PNG कशापर ॲड केलेलं आहे बघा. तर इथं मी आता काय करणार, तुमचा फोटो बघू शकता इथं आता फोटो माझी साईज आहे ते इथे वरती इथे PNG बसणार नाही, कारण का फोटो तो थोडा हे आहे, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल तुम्हाला तुमच्या हिशोबाने तुम्ही PNG कुठेही सेट करा. आता PNG set करण्यासाठी काय करायचं आहे, ॲड करण्यासाठी इथं तुम्हाला ॲड ओव्हरले याच्या ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केलं तुम्हाला एक PNG provide केला असणार आहे, ते तुम्ही इथे PNG हा सेट करून घ्यायचा अशा प्रकारे. ओके, आता मी इथं सेट केलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, PNGला इथं थोडं मोठं करण्यासाठी बेसिकवरती क्लिक करून मधल्या याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे सेट करायचं आहे. आता इथंवर मला PNG set करायचं आहे इथंवर. ओके, इथंवर आपल्याला PNG set करायचं आहे आणि इथं 2 बीटमध्ये आपण तो ठेवूया आणि इथं हा पहिला PNG जो असणार आहे तो खाली घ्यायचा आहे अशा प्रकारे. ओके, तर आता मी ते ॲड केलेलं आहे, मला काही ॲड करण्याची आवश्यकता नाही. तर मी कशावर ॲड केले बघा. आता इफेक्टचे जे नाव सांगेन तसे तसे म्हणजे कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट बसेल लगेच समजून जाईल तुम्हाला. फक्त फोटोवर ॲड केल्यानंतर पहिल्या फोटोवरती घ्या, हे तुम्हाला स्क्रीनवरती वर मी इफेक्टची नावे दाखवेन तसे तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं कोणताही इफेक्ट नाही, ॲनिमेशन पहिल्या फोटोला. दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. जो इंच ऑप्शनवरती हा जो नवीन आता इफेक्ट आला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केला, परत दुसऱ्यावरती क्लिक करायचं आहे. दुसऱ्यावरती क्लिक करायचं, कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. 3D card 4 जो आहे तो सेट करून घ्यायचा, ओकेवरती टच करून घ्यायचा आहे. परत दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे, 3D card 3 add करून घ्यायचं आहे, ओकेवर टच करायचं आहे. पुन्हा तुम्हाला लास्टला इथं काही इफेक्ट नसणार आहे. ओके, नसणार आहे. परत व्हिडिओ इफेक्ट असणार आहे, व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे. पहिल्या फोटोवरती यायचं आहे, इथं तुम्हाला रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचा. हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं भेटून जाईल, सर्च वगैरे करून घ्यायचं आहे. तर तुम्ही घ्यायचं सर्च करून आणि एका बीडमध्ये ठेवायचं आहे.
परत शेवटच्या बीटला यायचं आहे. शेवटच्या बीटला आल्यानंतर जो कॅमेराचा जो इफेक्ट आलेला आहे तुम्हाला हा भेटून जाईल. ओके, तो तुम्ही इथं वाढवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथं व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, कोपऱ्यावरती क्लिक, इथं तुम्हाला एक 1080pचं ऑप्शन भेटेल. तुमच्या मोबाईलमध्ये 2K 4K म्हणजे चालत असेल तर करा, नाही तर करू नका. आणि ते MB वगैरे HD वगैरे फुल तुम्ही करा आणि ही देखील वाढवा. आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला मित्रांनो मैत्रिणींनो व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा कुठला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.